नमस्कार सर्व शेळी पालकांचे Ovi Goat Farmमध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
मित्रांनो बघा, आपले मित्र आहे भाऊसाहेब पाटील सरोदे, ॲट पोस्ट कोल्हापूर झांजर्डी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मांडग्याळ प्युअर मांडग्याळ जर कोणाला कोकरं पाहिजे जर असेल तर दोन महिन्यांना तुम्हाला संपर्क आपला तर आहे पंच्याण्णव एकोणतीस सहासष्ट सदुसष्ट एकोणावीस. बघा संगोपन, लहान पिल्लांचं संगोपन मांडग्याळ क्रॉसमध्ये कसे करते सरोदे पाटील, बघा लाईव्ह बघून घ्या.
देण्या देण्यासाठी पण
किती पाटील क्वांटिटी?
पासष्ट.
पासष्ट ना घे ना टोटल.
हम्म.
किती महिन्याचे असताना आणले होते?
हे अडीच महिने.
अडीच महिन्याचे. आता किती महिन्याचे?
हम्म. आता तीन साडेतीन झाले का?
तीन साडेतीन महिन्याचे. बघून घ्या, याला म्हटलं जातं मित्रांनो संगोपन.
नर नरसी जास्त आहे आपल्याकडं.
याच्यामध्ये आता पाटील मेल किती आहे?
नर जादा आहे. मेल जवळपास पन्नास आहे.
पन्नास.
हम्म, पन्नास मेल.
आणि हे फिमेल पंधरा, पन्नास साठ, पासष्ट नग टोटल अवेलेबल आहे दोन महिन्यासाठी विक्रीसाठी.
फिमेल पंधरा धरा.
जर कुणाला पाहिजे असेल बेनूसाठी मांडग्याळ, ओरिजिनल मांडग्याळमध्ये, मांडग्याळ क्रॉसमध्ये जर मेंढी संगोपन करायची कोणी जर इच्छा असेल तर मेंढू संगोपनासाठी मांडग्याळ आपण एक पाठीमागे व्हिडिओ बनवला होता. शेळ्या किंवा मेंढ्या घेताना मांडग्याळ क्रॉस, मांडग्याळ किंवा विजापुरी, डॉल्फर, नारी सुवर्णा ह्या क्वालिटी मी तुम्हाला सांगितली होती. पण आता बघा प्रत्यक्षात आपले मित्र सरोदे पाटील कोल्हापूरचे त्यांच्या फार्मला व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. बघितलं, बघून घ्या सर्वांना. नियोजन बघा, नियोजन अगोदर बघून घ्या, चारा व्यवस्थापनचं सिस्टम बघून घ्या. इकडं कुटार आहे तुमच्या भाषेमध्ये, आमच्याकडे म्हटलं तर त्याला भूस, तुरीचं भूस स्टॉक करून ठेवलेलं आहे. तीन गव्हाणी आहे, पाणी व्यवस्थापनसाठी गव्हाण बनवून ठेवली. हे सरोदे पाटील, कोल्हापूर झांजडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पाटील नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस तेवीस चौतीस तेरा.
नव्याण्णव बावीस तेवीस चौतीस तेरा. पुन्हा एकदा सांगा नंबर, पूर्ण ॲड्रेस सांगा,
नव्याण्णव बा नव्याण्णव बावीस तेवीस चौतीस तेरा.
पूर्ण ॲड्रेस सांगा तुमचा, नाव सांगा.
भाऊसाहेब सरोदे, मुक्काम पोस्ट कोल्हापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. ओके. जर कुणाला बेनूसाठी मांडग्याळ क्रॉसचं मेल जर पाहिजे असेल, मांडग्याळमध्ये जर कुणाला काम करायचं असेल तर शंभर टक्के आठवणींना कॉल करा. बघा सिस्टम, दोन महिन्याचे पिल्लं, चारा खाणारे पिल्लं खरेदी केले होते. टोटल अवेलेबल पासष्ट नक्की सिक्स्टी फाईव्ह.
असं मेंढी संगोपन जर करण्याचं कोणाचं प्लॅन जर असेल, छोटी पिल्लं घेणे, मोठे करणे आणि मार्केटला सेल करणं, तर व्यवस्थापन बघून घ्या, चारा नियोजन बघून घ्या. आता सकाळ सकाळ त्यांना अगोदर तुरीचं भूस टाकलं होतं, आता लिंबाचा पाला, ज्याला पाणी प्यायचं ते पाणी पिणार, ज्याला चारा खायचं ते चारा खाणार. हा पाला खाल्ल्यानंतर दोन तास या कोकरांना रेस्ट. ज्या व्यक्तीला बंदिस्तमध्ये काम करायचं असेल मेंढी संगोपनामध्ये मांडगाळमध्ये शंभर टक्के कॉल करा.
नंतर मेथी घास. संध्याकाळी मेथी घास देऊ.
आणि संध्याकाळी काय आहे, मेथी घास.
मेथी घास.
ओके, बघून घ्या मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ovi Goat Farm उर्फ Mauli Avhad ह्या चॅनलला भेट द्या. नंबर सांगितलेला आहे, मेंढी मालकाचा पण नंबर सांगितला, भोसं पाटील सर ते पुन्हा एकदा सांगतो. ॲट पोस्ट कोडापूर झंझडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ती मेले का त्यासमोर उभा राहा.
हा, मेलच आहे.
हां
मेल पन्नास आहे आपल्या जवळ.
हा नाही त्याच्यात त्याला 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 वस उचला, तुमच्याकडे ठेवा.
मेल सगळे स्ट्रॉंग आहे बरं का.
बघू, हा राईट, बघून घ्या मित्रांनो क्वालिटी बघितली. रोमनोज ज्या व्यक्तीला मांडव्यामध्ये काम करायचं असेल ना, बघून घ्या क्वालिटी. ह्या क्वालिटीचे पूर्ण मेल आपल्याकडे अवेलेबल आहे. ॲड्रेस पण सांगितला, मोबाईल नंबर पण सांगितला. व्हिडिओच्या शेवटी मोबाईल नंबर बी शेअर करतो, बघून घ्या. सिस्टम बघून घ्या पुन्हा. जे काय सांगायचं ना आपण पहिल्यापासून कमेंटमेंट दिलेली का डीपमध्ये सांगणार. अशा व्यक्तीकडनं खरेदी करा, शेतकऱ्याकडनं. हे पण आपण व्हिडिओ सोडला होता, तो व्हिडिओ पण आठवणीने बघा. याला म्हटलं जातं मांडग्याळ. बघितली. आणि टोटलचे टोटल पिल्लं मित्रांनो निरोगी आहे, एकही आजारी नाही,
साधं डासच सुद्धा नाही.
एक पण कोकरू आजारी नाही. हा लक्षात घ्या. आपण ज्या व्यक्तीला माल देणार गॅरंटी देणार, आपल्याकडे फसवणूक होणार नाही.
हा, दोन पाटास जेजुरी पैसे आले.
बघितलं, पुन्हा एकदा व्हिडिओ आठवणीने बघा, व्यवस्थित बघा.
हा, मग
काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा.
येऊन गेलो लोक ना. हा, गावठी पहिले आणली ती बरं का सात आठ, पण ते गावठी.